Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. लग्न झाल्यानंतर जर डिस्प्यूट झाले ना आणि ते जर वाद टोकाला गेले तर नवरा पण बिचारा मग खूप संतापून जातो. आणि कसं असतं, बायकांना मेंटेनन्स मिळतं, खावटी मिळते, अन्नवस्त्राची रक्कम मिळते. नवरा कुठूनही ती रक्कम कष्ट करून आणो पण यांना द्यावी लागते. मग अशा वेळी एखादा नवरा ठरवतोच, मी तुला देणारच नाही, तुला काय करायचं करून घे. हाही खूप आता प्रकार वाढलेला आहे. इंग्लंडमध्ये गोल्फर म्हणजे गोल्फ क्लब, जो गोल्फ खेळतो इव्हेंट्स, तो आहे फ्रान्सिस मॅकग्री. याचा विवाह झाला होता. त्याची पत्नी होती मारिया. दोघं बऱ्याच वेळ बऱ्याच वर्ष बरोबर राहिले आणि दोघांमध्ये डिस्प्यूट झाला. हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं. कोर्टात गेल्यानंतर हा करोडोपती होता, कोट्याधीश विशेष म्हणजे. त्याचं बंगला, गाड्या, घोडे, याला काही कमी नव्हतं. याच्याकडे नोकर चावकर. पण मॅटर कोर्टात गेलं. त्यांनी पण ठरवलं काय हिची खोडच पडायची. तिनं मेंटेनन्स ॲप्लिकेशन केलं कोर्टाने, तिला इंग्लंडच्या कोर्टाने मेंटेनन्स दिला. त्यांनी ठरवलं मला द्यायचंच नाही. कोर्टाची ऑर्डर झाली. यांनी काय करावं, धक्कादायक गोष्ट आहे. तो ज्या बंगल्यामध्ये राहत होता ना, तो बंगलाच पेटवून दिला. एकमेव त्याची जी प्रॉपर्टी होती ती, आणि पेटायला लागला बंगला. पण बंगला पेटवण्यापूर्वी त्याने त्याच्या पत्नीला मॅसेज पाठवला होता की मी आता तुला फुटकी कवडी पण देणार नाही, बंगलाच जाळून टाकेल, तू बघ किती उड्या मारते मार, असं त्याने मेसेज पाठवला. आणि त्यांनी सुरुवातीला ते ऑइल आणलं होतं, ते टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. ऑइलनी काही पेटलं. मग उशांना त्यांनी काडी लावून जाळून टाकला आणि बंगला पेटला. आणि शेजारच्यांना तो सगळा आवाज आला जळायचा. मग त्यांनी तिथे VIP लोकांना बोलवलं, त्या अग्निशामक दलाचे ते आले. मग त्याने तो विझवण्याचा प्रयत्न केला. पण याला काही पश्चाताप नाही झाला. तो म्हणाला होता ना, तुला फुटकी कवडी देणार नाही, अख्खे इस्टेट जाळून टाकली, आग लावून टाकली इस्टेटला. म्हणजे आपण याचा आदर्श घ्यावा असं मी म्हणत नाही आहे, पण असे प्रकार समाजामध्ये व्हायला लागले. माझ्याकडे एक असा प्रकार होता, या नाशिकच्याच कोर्टामध्ये मी चालवलेलं मॅटर होतं. त्याने सांगितलं होतं की मी तुला पत्नीला एकही रुपया देणार नाही. घाबरला नाही. 3 वेळा जेलमध्ये जाऊन आला, सेंट्रल जेलला, पण पैसे नाही दिले. शेवटी त्याचा डायव्हर्स त्या पत्नीनं स्वतःहून त्याला डायव्हर्स देऊन टाकला, एक रुपया नाही घेता. डायव्हर्स करून ज्यावेळेला आम्ही बाहेर आलो होतो कोर्टाच्या समोरून ती पत्नी आली. म्हटलं ही काय म्हणते, तिनं काय करावं, 1 रुपयाचं नाणं काढलं आणि त्याच्या हातात ठेवलं. मला प्रकार कळाला नाही आणि त्याने पण फेकून दिला. मी त्याला म्हणाला, अरे असं काय तू? तर म्हणे मी प्रतिज्ञा केली होती का हिला 1 रुपया देणार नाही, त्याला तर फुकटच डायव्हर्स घेईल. आणि तिने ज्या वेळेला फुकटात डायव्हर्स दिला त्यावेळेला त्याने तो 1 रुपया स्वीकारण्याऐवजी फेकूनच दिला. आहे का नाही गंमत? दिल्ली उच्च न्यायालयाने या वैवाहिक संदर्भात संबंधात एक नुकताच निर्णय दिलेला आहे. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सुरेश कुमार आणि नीना बन्स यांनी या मॅरेज संदर्भात डिसिजन दिला की दोघांमध्ये शारीरिक संबंध आलेले नसल्यामुळे दोघांचा वैवाहिक विषय म्हणजे घटस्फोट देण्यात यावा, असा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपण कौटुंबिक न्यायालयात आलेलो आहोत, एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे की लग्न झाल्यानंतर मुलाची जबाबदारी आहे की त्याला पत्नी सांभाळण्याबरोबर त्याच्या वृद्ध आईवडिलांनाही सांभाळावं लागतं, घरच्यांनाही सांभाळावं लागतं. मोठ्या कष्टाने त्यांनी मुलाला मोठे केलेलं असतं, वाढवलेलं असतं, शिकवलेलं असतं, त्याला नोकरीला लावतात. त्याला मोठेपण केल्यानंतर काय होतं, तो लग्न करतो आणि त्याची जी कोणी बायको आहे ती त्याला आईवडिलांपासून दूर नेते. हे चुकीचं आहे. त्यामुळं वृद्ध आईवडिलांनी जायचं कुठे? त्यांना वृद्धाश्रमात टाकणं हा काय याच्यावर पर्याय नाही आहे. मग काय होतं, हे प्रकरण लोअर कोर्टापासून, डिस्ट्रिक्ट कोर्टापासून, हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश नागेश्वर राव आणि अनिल दवे यांनी या विषयावर खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. निर्णय असा होता, 1992 साली कर्नाटकामध्ये राहणाऱ्या दोघांचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर पत्नीचं त्याच्यामध्ये वाद झाले. पत्नीने काय केलं, त्याला सोडून द्यायचं म्हणून त्याच्यावर ॲलिगेशन्स केले की याची मोलकरणीबरोबर अनैतिक संबंध आहे, पण तसं काही नव्हतं. मग पतीने कर्नाटकाच्या कनिष्ठ न्यायालयामध्ये फॅमिली कोर्टामध्ये डायव्हर्ससाठी पिटिशन दाखल केलं होतं. कोर्टाने त्याची बाजू सगळी ऐकून घेतली. खालच्या कोर्टाचं असं ओपिनियन झालं की त्या पत्नीने आईवडिलांपासून दूर ठेवण्याकरता, त्याला वेगळं राहण्याकरता तिने प्रयत्न केले होते. आणि वृद्ध आईवडिलांनी जायचं कुठे? त्यांची नैतिक जबाबदारी मुलाची आईवडिलांचं पालनपोषण करणं, शिक्षण करणं, संगोपन करणं. आणि असं झालं असताना वेगळं ठेवल्यानंतर कनिष्ठ न्यायालयाचा निकाल त्याच्या बाजूने लागला. पुढे हायकोर्टात गेलं. कर्नाटक हायकोर्टात गेल्यानंतर कर्नाटक हायकोर्टाने देखील खालच्या कोर्टाचा निकाल कायम ठेवला. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टामध्येही दोन न्यायाधीश होते, त्यांच्या खंडपीठाने हा निर्णय कायम ठेवला. हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. आपल्या वातावरणामध्ये आपल्या सभोवताली देखील आपल्या ज्या बायका असतात नवीन, त्या म्हणतात की तुझ्या आईवडिलांपासून वेगळं राहा, तुझ्या आईवडील गेले धोऱ्यात, आपण दोघं वेगळं राहू. पण मग त्या आईवडिलांनी जायचं कुठे? ज्यांच्या घरामध्ये असा प्रॉब्लेम्स क्रिएट झालेला आहे त्यांच्याकरता सुप्रीम कोर्टाचा हा खूप महत्त्वपूर्ण निकाल आहे. जजमेंट्स आपल्याला येईल त्याची आपण खात्री करावी आणि या निर्णयाचा आधार घ्यावा. धन्यवाद.